Good morning. लिओचा दिवस झाला चालू. चालू झाला ना? गुरं आले आता रानात जायला. तर लिओ तयार आहे पोझिशनमध्ये भुंकायला. गेले गेले गेले.
बाहेर निघून
जागा झाली.
काय काढायचं आता?
लिओने उडी मारली तर साधा नाही कुठं नावायचा. लिओच्या अंगणातील सोनचाफ्याला आलंय आज सुंदर असं एक फुल. इतका छान सुगंध येतोय त्याचा, पूर्ण अंगणात दरवळलाय वास. अजून उमलायचं राहिलंय ते पूर्ण. इतका मस्त वास येतोय. आणि इकडे बघा, हे आमचे गुलाबाचं झाड खूप मोठं होतं, त्याची कटिंग केली तर परत छान आलंय. किती कळ्या आल्यात त्याला. पिंक, वा वा, मस्तच. हे आमचं दुसरं गुलाबाचं झाड, याला पण खूप फुलं आले तर मस्त. लय डेंजर काटे आहेत. हे आमचं अपराजिता, इकडे पण एक आलंय. खूप अडचण येते लिओसाठी. लिओ झाड खातो म्हणून जाळी लावली. सोनचाफा झालं, गुलाब झालं, अपराजिता झालं. ही आमची लाल भडक जास्वंदी. इकडे पण यायला लागलेत आता फुलं मस्त. हा आमचा लिओ. आणि आमच्या हँगिंग पॉटमध्ये सुद्धा आलेत खूप सारी फुलं. मधमाशी. लिओ मी पडन. मस्त इथे पण आलेत. हे आमचं मॉस रोज चिनी गुलाब.
लिओला झालंय गरम. संपवलं पाणी. पाणी भरून मोबाईल घेऊस तर पाणी संपवलं. अजून दिलंय, घे. गरम झालंय ना, चल झोपायला आता कूलरमध्ये. Good evening. गेले गेले शेळ्या. गबाळा. हळूच हळूच. तहान लागली. लिओ चाललाय रानात फिरायला. तिकडे गेलाय लिओ लांब. सनसेट झाला पण आणि लिओ गेला इकडे. आता ऊन होतं की लगेच अंधार पडलाय. Leo Leo Leo, राहू दे ना रे. काय करतो लिओ? लिओ चल, उकरू नको, पाईप तुटन. ऐशी घाण घेतली ते चप्पल येड्या. <laughs> काय उकरीतोस लिओ?
चल घरी.
लिओ थोडा अगोदर यायला पाहिजे होतं.
हा मग आता
लिओ लिओ, अगं माझा लिओ.
हा ते गेली होती ना आरती त्यांच्या असते मग आता त्यांची पंगत, त्यांची आरती होम पेटावला.
एक गाडी आली मंदिराजवळ.
या, चलो लिओ. हो, चलो चलो चलो. पुढे बघा, पुढे बघा, गाड्या आल्या. काय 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 खेळणी खेळतोस? दाखव तुझी खेळणी, दाखव ना. काय काय सिक्युरिटी, चला झोपायला. Good boy. Shake hand. Good boy. High five. Good boy. बसा खाली, बसा खाली, बस खाली, बस खाली, बस, बसा, बस. Good boy. दर जंप. ये बिस्किटच नाही. पाणी प्यायचंय. Bye, good night.